अरे उठा उठा रे बहुजनानो, पेटू मशाल आपण एकीची. RSS विचार सरणी मुळा सगट छाटायची. RSS रे विचार सरणी मुळा सगट छाटायची. उठा उठा रे बहुजनानो, उठा उठा रे बहुजनानो, आता पेटूया मशाल एकीची. RS विचार सरणी आता मुळा सगट छाटायची. RSS ची विचार सरणी मुळा सगट छाटायची. नीच रूढी तुम्हाला छळणारी, बरोबर आहे? नीच रूढी तुम्हाला छळणारी, भावी पिढी इथे रे जाणारी. संविधानाची प्रत कुणाकडे आहे? संविधानाची प्रत, संविधान पण आणा लवकर लवकर द्या पटकन. सीतालाकडे द्या, द्या पटकन लवकर द्या, सीतालाकडे द्या. बघा नाही का, नीच रूढी तुम्हाला छळणारी, भावी पिढी इथे रे जाणारी. हाक आली काणी साहेबाची, कुणाची? अहो हाक आली बाळासाहेबाची, कानी पडली हाक बाळासाहेबाची, साथ मिळाली सुजात दादाची. RSS ची विचार सरणी मुळा सगट छाटायची. RSS ची मुळा सगट छाटायची. उठा उठा बहुजनानो, उठा उठा बहुजनानो, मशाल सारे एकीची. RSS ची विचार सरणी मुळा सगट छाटायची. माझ्यासोबत म्हणा चला. RSS ची विचार सरणी मुळा सगट, RSS ची विचार सरणी मुळा सगट. नाही राव, आवाज तिथपर्यंत गेला पाहिजे. उठा उठा रे बहुजनानो, उठा उठा रे बहुजनानो, ते तू मशाल साऱ्याच एकीची. मग काय वरती हात करून असला पाहिजे, RSS पर्यंत पोहोचला पाहिजे निरोप. काय? RSS ची विचार सरणी मुळा सगट, RSS ची विचार सरणी मुळा सगट, RSS ची विचार सरणी मुळा सगट उपटायची. RSS ची विचार सरणी मुळा सगट उपटायची. धन्यवाद.
जय भीम. सगळ्यांना एकच बोलायचं, हात वर करून हल्ला बोल. काय बोलायचं?